नमस्कार, रॉयल किचन मराठीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण थंडीचा स्पेशल डिश पाहणार आहोत, Aloo methi paratha. अगदी मस्त असं थंडीमध्ये हा परत परत करावासा वाटणारी ही डिश आहे. तर चला पाहू. मेथी 3 वेळा स्वच्छ धुवून अगदी फॅनखाली वाळवून घेतलेली आहे, सुकून घेतलेली आहे. आता हे पूर्ण पाणी त्याच्यामधलं निघून गेलेले आहे, अगदी सुकी झालेली आहे. आता आपण त्याला कापून घ्यायची आहे. तर एका चाकूने मी बारीक अशी मेथी कापून घेत आहे. मेथी अशी चिरताना अगदी बारीक अशी चिरली जात आहे, म्हणजे अगदी सुटसुटीत चिरली जात आहे. त्यामध्ये पाण्याचा बिलकुल अंश नाही आहे आणि मेथी अगदी कडवटपणा पण पराठ्यामध्ये लागणार नाही. आता थंडीमध्ये मेथी इतकी पौष्टिक असते की थंडीमध्ये जास्त करून वेगवेगळे पदार्थ करून मेथीचा वापर जेवणामध्ये केला जातो. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण मेथी खाल्ली जाते थंडीमध्ये जास्त प्रमाणात. आता मेथी बघा अगदी बारीक अशी चिरली गेलेली आहे आणि आता एका भांड्यामध्ये काढून ठेवायची. त्यानंतर एक मोठं असा भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये गव्हाचं पीठ 2 वाट्या टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा, थोडा मोठा चमचा मैदा टाकून घेतलेला आहे. त्याऐवजी बेसन पीठ टाकलं तरी चालेल, पण मैदा यासाठी टाकला की पराठा अगदी लच्छेदार होतो. त्यानंतर चवीसाठी मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण आणि मिरच्याचा ठेचा टाकलेला आहे, त्यामुळे पराठ्याला अगदी चव छानपैकी येते. आणि पाव चमचा जिरेपूड टाकून घेतलेली आहे, पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा लाल तिखट टाकलेले आहे. लाल तिखट कमी टाकलेले आहे, आपण मिरचीचा वापर केलेला असल्यामुळे. आणि पाव चमचा ओवा टाकलेला आहे, तो थोडा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद पराठ्यामध्ये उतरतो. त्यानंतर आपण बारीक अशी चिरलेली मेथी टाकून घ्यायची आहे. आता मेथी टाकल्यानंतर पिठामध्ये सगळ्या बाजूनी एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आता पाणी किती लागतं ते मी पुढे सांगेलच, त्याप्रमाणे आपण थोडे थोडे करून पिठामध्ये पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकलं ना मग पीठ असं पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी नेहमी मळताना आपण पाणी थोडे आणि थोडे करूनच टाकून पीठ मळून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स करून पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ अगदी थोडं पीठ आपण सैलसरच मळायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे काय होतं, मैदा थोडा टाकल्यामुळे ना नंतर मैदा असा घट्ट होतो. आता त्यानंतर थोडा तेलाचा हात द्यायचा, असे खाली चिटकत नाही. आता पीठ चांगलं हातावर घेऊन तुंबून घ्यायचं, असं गोल गोल करून छानपैकी असं तुंबून घेतलं ना मग नंतर त्याचा एक गोळा असा गोल करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला परत थोडंसं असं वरून तेलाचा हात द्यायचा. असा तेलाचा छानपैकी हात दिला की खालून पण थोडंसं असं तेल टाकायचं आणि पीठ असं दाबून जरा 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. त्यानंतर आपण 1 ग्लास वापरून अजून 1.25 ग्लास पाणी वापरलं. आता त्यानंतर बघा, एक बाऊल घ्यायचा. आता आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे, तर त्यासाठी 4 मी बटाटे घेतलेले आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे हाताने स्मॅश करायचे किंवा एक खिसणीने खिसले तरी चालतील, परंतु हाताने स्मॅश केले ना तर अगदी बटाटा एकदम कुस्करला जातो छानपैकी. आता त्यानंतर असं हातानेच त्याला चांगलं स्मॅश केल्यानंतर त्यामध्ये आता काही मसाले टाकायचे आहेत. तर आपण पहिल्यांदा एक बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. छोटाच कांदा होता, मी जास्त कांदा वापरला नाही त्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार हिंग टाकलेले, त्यानंतर जिरे पावडर पाव चमचा टाकलेले आहे.
त्याच्यानंतर धने पावडर टाकलेली आहे. धने पावडर थोडी जास्त टाकायची, 1-1.5 चमचा, म्हणजे काय होतं बटाट्याला असा घट्टपणा येतो आणि सुक्का सुक्का होतो. त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेले आहे आणि 2 चमचे असे 2-2.5 चमचे कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरचा जरा थोडा स्वाद देतो. त्यानंतर परत ओवा थोडासा असा त्यामध्ये क्रश करून टाकलेला आहे आणि अगोदर हिंग टाकलं तर आता मीठ टाकत आहे आणि बटाट्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. आणि बटाटा पण अगदी सुक्का झालेला आहे, एवढा म्हणजे असा पातळ नाही झालेला, असा सुक्का फडफडीत झालेला आहे. त्यात आपण धने पावडर टाकल्यामुळे चांगला बटाटा असा सुक्का सुक्का झालेला आहे. त्यानंतर पोळपट घ्यायचं आणि आपण रेस्ट केलेल्या 15 मिनटं झालेलं आहे. तर पीठ घेतलेलं पीठ बघा अगदी खूप मुरलेलं आहे, अगदी मस्त लच्छेदार पीठ झालेले आहे. इतकं मऊसूद झालेलं आहे पीठ. आता पीठ थोडंसं हाताने मळून घेतलं. हे बघा एक गोळा काढला, अगदी मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता एक गोळा घ्यायचा, त्याचा थोडंसं पीठ त्याच्यावर भुरभुरायचं आणि लाटून घ्यायची आहे. आता ही आपल्याला गोल लाटायची नाही आहे, तर आपण चौकोनी आकाराचीच लाटून घेणार आहे. आणि कडा आहेत ना त्या साईडनी लाटायच्या, मध्ये थोडंसं जाड असलं तरी चालेल, पण साईडनी कडा अशा लाटून घ्यायच्या आहेत. पीठ बघा अगदी इझिली असं लाटलं जातं आहे की नाही, इतकं मऊ झालेलं आहे पीठ. आता त्यामध्ये ना आपल्याला बटाट्याचं सारण घेऊन त्यात भरायचे, तेही चांगलं असं चौकोनीच करून भरायचं आहे. आणि एक पदर उचलायचा, दुसरा पदर त्याच्यावर ठेवायचा आणि परत फोल्ड करायचा आणि तो चौथा पदर अगदी त्याच्यावर फोल्ड करून चांगला चौकोनी स्क्वेअर आकार द्यायचा.
हे बघा अशा पद्धतीने. आता त्यामध्ये थोडंसं पीठ लावायचं आणि बरोबर मधोमध असं लाटून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने लाटायचं आणि आतला बटाटाचं सारण पण सगळीकडे पसरलं जातं. अगदी कडा लाटून घ्यायचे आता. हे बघा अशा पद्धतीने किती मस्त झालेलं आहे. चौकोनी आकाराचा आपण पराठा बनवणार आहोत. हे बघा कडा लाटून एकदम मस्त असा पराठा आपला तयार झालेला आहे. सगळ्या बाजूनी छानपैकी असं लाटून घ्यायचं आहे. त्याच्या कडा अगदी पातळ झालेले, आपल्याला कुठेही पराठा असा जाड जाड झालेला नाही, अगदी मस्त. आणि आतलं सारणही चांगलं भरलेलं आहे. आता गॅसवर पॅन ठेवायचा, त्यामध्ये आता आपण पराठा टाकून घ्यायचा आहे. आता एका साईडने छानपैकी शेकून द्यायचा आहे. आता गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा, हाय फ्लेमवर ठेवायचा नाही. चांगला छानपैकी असं पराठा शेकून द्यायचा आहे. तर एका साईडने छानपैकी भाजल्यानंतर मग दुसरी साईड उलटी करायची. हे बघा एका साईडने छानपैकी भाजलेलं आहे आणि पहिल्यांदा दोन्ही साईडनी चांगला पराठा भाजल्याशिवाय त्यावर तूप किंवा तेल लावायचं नाही. हे बघा ह्या साईडनी पण छानपैकी भाजलेला आहे. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण तूप लावू शकतो, पण पराठ्याला कसं ना तूप जरा जास्त लावलं तर पराठा अगदी छान लागतो. आता दुसऱ्या साईडनी बी तूप लावून घ्यायचं. आपल्याला जेवढं किंवा तेल लावलं तरी चालतं, बटर लावलं तरी चालतं. हे बघा छानपैकी पराठा चांगला शेकून घ्यायचा आहे, अगदी मीडियम फ्लेमवर असा मस्त गोल्डन ब्राऊन गोल्डन असा पराठा भाजून घ्यायचा आहे. मस्त असा कडक असा पराठा तयार होतो. त्याचा कलर पण बघा किती सुंदर झालेला आहे आणि दिसतो पण इतका सुंदर ना, आणि खायलाही सुंदर लागतो. थंडीमध्ये आपण जर असे पराठे बनवले तर आपण थंडीमध्ये सारखे सारखा हा पराठा आपण खाऊ शकू, इतका मस्त झालेला आहे. हे बघा की दुसऱ्या साईडनी पण इतका सुंदर भाजलेला आहे, त्याचा कलर एकदम सोनेरी आलेला आहे. अशा पद्धतीने बघा पराठा भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे पराठे तयार करून घेतलेले आहेत. आता हा पराठा बनवताना थोडा व्हिडिओ लांब जरी झाला तरी पण त्याची प्रोसेस अगदी इझिली आहे. अगदी व्यवस्थित केला ना पराठा खूप लच्छेदार होतो आणि खायलाही सुंदर वाटतो. आता हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच कमेंट्समध्ये सांगा कसा झाला आहे हा पराठा. हे बघा, आणि तुम्हीही करून बघा. आता आपण एक कडा त्याचा.